हां, असं दाबल्यावर कुठं दुखायचं आता कंबर?
आहे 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 एवढे.
येत L4 L5 का?
हो.
डॉक्टरनं काय सांगितलं तुम्हाला?
डॉक्टरनी का?
हां.
डॉक्टरनी चौथा पाचवा मणका दाबायला.
हां. मणका दाबला म्हणजे का? गादी सरकली म्हणजे का?
हा, गादी सरकली.
अच्छा अच्छा.
त्यामुळे मुंग्या म्हणजे मुंग्या म्हणजे कवळ.
आता तुम्हाला काय त्रास होतो?
मला चालायचं कामच होत नाही. मुंग्या हे कंबरपाशी खाल.
ताकदच नाही राहत.
असे पाय फेकायला लागतात.
पाय फेकायला लागला.
हो. मग त्यांचं म्हणणं तुम्हाला झटका येऊ शकतो म्हणे.
अच्छा.
नाही ऑपरेशन केलं तर.
असं पाय कमरेपासून खाली ताकद जाऊ शकतो.
हं. हां हां
ऑपरेशनच करावं लागेल.
हां. किचन पशी मी उभी राहिली का लगेच मुंग्या येतात.
ऑपरेशनच करावं लागलं म्हणते.
ऑपरेशनच करावं लागेल. <laughs> मग मी तरी दिलं, मी म्हणतो मी ऑपरेशनच करणार नाही. म्हणजे असं कोणी सांगितलं का मग?
बरं. अच्छा.
I side.
काय का त्यांना त्या मशीन समजा दुखतंय का तुमचं आता? पूर्वीचं उचला तर दुखायचं, आता दुखतंय का? आजी तुमचा सगळा उपचार केलाय, तुम्हाला काय वाटलं आता?
आता हलकं वाटलं आता.
हलकं वाटलंय ना पहिल्यापेक्षा?
हो. हो.
आता वाटतंय का ऑपरेशन करावं म्हणून असं काही?
नाही, ऑपरेशन मलाच करायचं नाही.
नाही नाही <laughs>
<laughs> सगळेजण सांगायचे ऑपरेशन, मी गेलीच नाही ऑपरेशनला बी.
नाही, आता काय वाटतंय तुम्हाला? आता दुखतंय का? आता आता दुखतंय का?
आता काय एवढं म्हणजे अशा हलकापणा मस्त वाटतं.
मस्त वाटतंय ना आता?
हो हो.
आता दुखत नाही ना?
नाही.